Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बहुजन विकास अभियान च्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन गेल्या 30 ऑक्टोबर 2023 पासून आजपर्यंत उदगीर येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उदगीरातील 100 कोटी रुपयांच्या गौण खनिज घोटाळे चौकशी करा. गायरान जमिनीवर भूमाफियाने अनाधिकृतपणे कब्जे केले आहेत. सर्वसामान्य लोकांना धमकावून, त्यांना पैशाचा आमिष दाखवून, त्यांच्या मजबुरीचा फायदा घेऊन घराघरांमध्ये, भावंडांमध्ये भांडणे लावून या गायरान जमिनी बळकवण्याचा प्रयत्न भूमाफिया करत आहेत. अशा भूमाफियावर गुन्हे दाखल करून या जमिनी परत घ्या, कारण या जमिनीत कसून खाण्यासाठी करोड रुपये कमवण्यासाठी नाही. तसेच गेल्या 3 वर्षापासून वाळू माफियाचा हवदोष उदगीरमध्ये माजला आहे. अनेक टिप्पर हे बेफानपणे अधिकाऱ्यांना हाताशी धरून, उदगीरच्या महसूल विभागाने हाताशी धरून नियमबाह्य वाळू वाहतूक करत आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. अशा विविध मागण्यासाठी बहुजन विकास अभियानाचे उदगीर बरोबर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर देखील आंदोलन करण्यात येणार असल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, नरसिंग गुरमे, राजकुमार गाथाडे, अमोल सूर्यवंशी, कृष्णा गाडेकर, शेख सय्यद, अंबादास पाटील, आकाश पाटील आदी उपस्थित होते.
बहुजन विकास अभियानच्या वतीने मानसिंग पवार, संजय राठोड, राजकुमार गाथाडे, आमचे जिल्हाध्यक्ष नरसिंह गुरमे, अमोल सूर्यवंशी, लक्ष्मण आडे व मी संजय कुमार, आम्ही सर्वांच्या वतीने आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी निवेदन दिलेलं आहे की गेल्या 30/10/2023 पासून ते आजपर्यंत आम्ही सातत्याने उदगीरमध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उदगीर तालुक्यातील 100 कोटी गौण खनिज घोटाळ्याची चौकशी करा, गायरान जमिनी सर्वसामान्याचे घेऊन त्या गायरान जमिनीवर जबरदस्ती ताबा मिळवणाऱ्या भूमाफियावर कारवाई करा. कारण 2-4 लाखाला गायरान जमिनी घ्यायच्या आणि ते करोड रुपयाला प्लॉटी टाकून विकायच्या, नियमबाह्यपणे विक्री करणाऱ्या त्या भूमाफियावर तात्काळ गुन्हे दाखल करा आणि त्या जमिनी परत घ्या. तसेच गेल्या 3 वर्षामध्ये तत्कालीन तहसीलदार गोरे असतील, मंडळाधिकारी गणेश हिवरे असतील, मंडळाधिकारी शंकर जाधव असतील, तलाठी बाबासाहेब कांबळे असतील, यांच्या कार्यकाळामध्ये अनेक नियमबाह्य कामे झाले आहेत. त्यांच्या नियमबाह्य कामाची चौकशी करा. यांच्या मालमत्तेची, गोरे असतील, हिवरे असतील, कांबळे असतील, जाधव असतील, यांच्या मालमत्तेची सीबीआय मार्फत चौकशी करा. त्यांच्या मोकांतर त्याच्यावर गुन्हे दाखल करा. ही मागणी घेऊन सातत्याने आम्ही लढत आहोत. आज उदगीरमध्ये वाळू माफियाने हौदस माजवला आहे. अनेक वाळू माफिया टिप्परवाले रॉयल्टी न भरता आज वाहतूक वाळू वाहतूक करतायत. हे सर्व अधिकाऱ्यांना मॅनेज करून 3 वर्षापासून जे तत्कालीन तहसीलदार होते त्यांना मॅनेज करून या वाळू माफियाने हौदस माजला आहे. करोडो रुपयाची रॉयल्टी यांनी बुडवली आहे आणि हे सर्व रॉयल्टी बुडवण्याचा हात तत्कालीन तहसीलदारचा आहे, मंडळ अधिकाऱ्याचा आहे. ह्या सर्वांवर शासकीय कामात हस्तक्षेप करण्यास नकार दिला, शासकीय काम करण्यास त्यांनी नकार दिला म्हणून त्यांच्यावर मोकांतर्गत गुन्हे दाखल झाला पाहिजे आणि रॉयल्टीची रक्कम त्यांच्याकडून वसूल करा, ही रास्त मागणी बहुजन विकास समितीची आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही विविध आंदोलन केलेत, मात्र तात्काळ कारवाई करण्यास आजपर्यंत विलंब होत आहे.
आम्ही सांगत आहोत, आम्ही पुरावे दिलेला आणि का तुम्ही कारवाई कधी करणार? वार सांगा, वेळ सांगा, वर्ष सांगा. इकडे अनेक दिवसापासून कारवाई करण्यात येत नाही, कारण भूमाफियाचे राजकीय संबंध आहेत. भूमाफिया राजकीय वरदास्त आहे, त्यांना आशीर्वाद आहे, त्यांना कुणीच काय करत नाही. आज नगराची नगराची माहिती घेतली असता एकाने सुद्धा त्या ठिकाणी लेआउटला मागणी केली नाही, तरी त्यांनी प्लॉटिंग टाकतात, तरी ते प्लॉट विकतात. एक दलाल एक, दुसरा दलाल दुसरा दलाल तिसरा दलाल असं करून सोमनाथपूरच्या त्या गारा जमिनीचा आणि फज्जावाडीला आहे त्यांनी डल्ला मारलेला आहे. चारण्याची जमीन बारण्याला विकण्याचं काम त्या लोकांनी केलंय आणि सर्व कारवाई व्हावी ही मागणी बहुजन विकास अभियानचे. आम्ही आता येत्या 4-5 दिवसामध्ये उदगीर येथे लाटणे मोर्चा करणार आहोत आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा माननीय कलेक्टर साहेबांना कळवावं, आंदोलनाची दिशा काय, दुसऱ्या रूपरेषा काय हे कळवावी म्हणून या ठिकाणी सर्वांच्या वतीने निवेदन दिले आहे. जय हिंद.